Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनस्वी स्वागत व अभिनंदन करतो. आज नेहमीप्रमाणे इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने आपण टेन्स या प्रकरणातील Simple Past Tense बघणार आहोत. या Simple Past Tenseचा मराठीमध्ये साधा भूतकाळ असा अर्थ होतो. हा पास्ट टेन्सचा पहिला प्रकार आहे, लक्षात घ्या. ज्याप्रमाणे प्रेझेंट टेन्सचे प्रकार आपण पाहिले, त्याचप्रमाणे पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळाचा आणि भूतकाळातील पहिला प्रकार म्हणजे Simple Past. Simple Past म्हणजे साधा भूतकाळ. आता लक्षात घ्या, साधा भूतकाळ आपण कसा ओळखावा? समजा इंग्रजीची काही वाक्ये दिलेली असतील, इंग्रजीची काही वाक्ये दिलेली असतील तर आपण कसे समजावे की हे साध्या भूतकाळाची वाक्य आहेत किंवा Simple Past Tenseची वाक्य आहेत? लक्षात घ्या, ज्या इंग्रजी वाक्यरचनेमध्ये S plus V two plus object plus R P S अशी वाक्यरचना असेल तर समजून घ्यावं ते वाक्य इंग्रजीतील सिंपल पास्टचं म्हणजेच मराठीतील साध्या भूतकाळाचं आहे. आता लक्षात घ्या, या सूत्रामध्ये एस म्हणजे सब्जेक्ट, एस म्हणजे सब्जेक्ट, व्ही टू म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आणि आर पी एस म्हणजे रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स म्हणजे वाक्याचा उर्वरित भाग. मग आता तुम्हाला जर वाटत असेल की Simple Past Tenseचं सूत्र कसं लक्षात ठेवावं, तुम्हाला एक ट्रिक सांगतो विद्यार्थी मित्र हो. ज्याप्रमाणे तुम्ही सिंपल प्रेझेंट टेन्सचं सूत्र लक्षात ठेवलं आहे, आता सिंपल प्रेझेंट टेन्सचं सूत्र काय आहे लक्षात घ्या, S plus V one plus object plus R P S. तर सिंपल पास्ट टेन्समध्ये फक्त एकच बदल आहे, छोटासा बदल आहे, लहानसा बदल आहे. सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये व्ही वन आहे, सिंपल पास्ट टेन्समध्ये व्ही टू आहे. बाकी सब्जेक्ट सब्जेक्ट राहणार आहे, ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट राहणार आहे आणि R P S R P S राहणार आहे. आलं लक्षात? मग आता मराठी वाक्यरचनेमध्ये लक्षात घ्या बरं का, मराठी वाक्यरचनेमध्ये साध्या भूतकाळाची वाक्य जर आली तर आम्ही असं काय लक्षात ठेवावं, अशी कोणती गोष्ट लक्षात ठेवावी की त्या ओळखवरून आम्ही समजू शकतो की हे साध्या भूतकाळाचं वाक्य आहे. लक्षात घ्या, ज्या मराठी वाक्यरचनेमध्ये ज्या मराठी वाक्यरचनेमध्ये शेवटी शेवटी बरं का ल ला ली ले ली, ल ला ली ले लो असं कोणतंही अक्षर आलं लक्षात घ्या, समजून घ्या ते वाक्य साध्या भूतकाळाचं आहे. आता मी खाली इंग्रजीची काही पाच सहा वाक्य दिलेली आहेत, अगोदर ती वाक्य वाचतो, नंतर आपल्याला एक्सप्लेन करतो, स्पष्टीकरण देतो. लक्षात घ्या, पहिलं वाक्य आहे, I went to the market yesterday. I went to the market yesterday. दुसरं वाक्य आहे शी वॉच, याला वॉचड म्हणू नका, watch. She watch a movie last night. त्याच्यानंतर they played football in the park. त्याच्यानंतर Raveena ate pizza for lunch. The train arrive on time. Right. लक्षात घ्या, आता पहिल्या वाक्यामध्ये सूत्रानुसार आय हा एस आहे, वेंट हे व्ही टू आहे, टू the market yesterday हे सर्व ऑब्जेक्ट किंवा आर पी एसचा भाग आहे. त्याच्यानंतर she watch a movie, she watch a movie last night. She हा सब्जेक्ट आहे, वॉच हे व्ही टू आहे, अ मूवी लास्ट नाईट हे संपूर्ण ऑब्जेक्ट किंवा आर पी एस आहे. त्याच्यानंतर they play football in the park. They हा सब्जेक्ट आहे, प्ले हे व्ही टू आहे, फुटबॉल इन the park हे ऑब्जेक्ट किंवा आर पी एस आहे. त्याच्यानंतर रवीना एट पिझ्झा, लक्षात घ्या बरं का, Raveena ate pizza for lunch. Raveena subject आहे, एट हे व्ही टू आहे, पिझ्झा फॉर लंच हे ऑब्जेक्ट किंवा आर पी एस आहे. शेवटचे वाक्य आहे the train arrive on time. The train arrive on time. तर याच्यामध्ये अराईव्ह सॉरी the train हा सब्जेक्ट आहे, अराईव्ह हे व्ही टू आहे, ऑन टाईम हे ऑब्जेक्ट किंवा आर पी एस आहे. आता लक्षात घ्या, पहिल्या वाक्यामध्ये सब्जेक्ट नंतर म्हणजे आय नंतर जे वेंट आहे का वेंट हे व्ही टू आहे. मग याचं पहिलं रूप काय आहे? गो, वेंट. गो हे पहिलं रूप आहे, वेंट हे दुसरं रूप आहे. मग दुसऱ्या रूपाला व्ही टू म्हणतात. कीप इन माइंड, लक्षात ठेवा. दुसऱ्या वाक्यामध्ये सब्जेक्ट काय आहे? शी. मग शी नंतर जे वॉच आहे का वॉच हे व्ही टू आहे, लक्षात घ्या. मग वॉचचं पहिलं रूप काय आहे? Watch, W A T C H, watch. आणि त्याचं दुसरं रूप W A T C H E D, watch. Okay. त्याच्यानंतर तिसऱ्या वाक्यामध्ये दे नंतर जे प्लेड आहे बघा, प्लेड हे व्ही टू आहे. मग पहिलं व्ही वन काय आहे? प्ले, राईट. रवीना नंतर जो एट शब्द आहे, A T A ate, ate म्हणजे खाल्ले, तर एटचं पहिलं रूप आहे eat, E A T eat, right. त्याच्यानंतर the train arrive on time. आता अराईव्ह हे व्ही टू आहे, त्याचं पहिलं रूप आहे arrive, A double R I V E arrive, right. आता हे वाक्य सगळी सिंपल पास्ट टेन्सची आहेत आणि सिंपल पास्ट टेन्स आपल्याला जर लक्षात ठेवायचं असेल Simple Past Tense आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर इंग्रजीमध्ये S plus V two plus object plus R P S जे मी ब्रॅकेटमध्ये कंसामध्ये लिहिलेलं आहे ते सूत्र तुम्ही लक्षात ठेवा. आणि मराठीमध्ये साध्या भूतकाळाचंच वाक्य आपल्याला जर ओळखायचं असेल तर ज्या मराठी वाक्यरचनेमध्ये शेवटी ल, ला, ली, ले, लो हे जे काही शब्द अक्षरं दिसतील समजून घ्यायचं ते वाक्य साध्या भूतकाळाचं आहे. विद्यार्थी मित्र, तुम्हाला सर्वांना सांगताना मला आनंद होतो, मला तुम्हाला शिकवताना मार्गदर्शन करताना खूप आनंद होतो. मी आपल्याला जास्त गुंतागुंतीचे नियम न सांगता कमी वेळेत आपण जास्त कसं लक्षात ठेवू शकतो, कमी वेळेत आपण सूत्र कसं लक्षात ठेवू शकतो. एक गोष्ट लक्षात घ्या, जसं गणित सोडवण्यासाठी सूत्राची मदत लागते, सूत्राशिवाय गणित सुटत नाही, त्याचप्रमाणे इंग्लिश स्पोकनमध्ये बरेचसे टॉपिक्स असे आहेत, विशेष करून टेन्स हे चॅप्टर असे आहे, तर प्रत्येक काळाचं सूत्र जर आपलं लक्षात राहिलं तर तुम्ही कोणत्याही काळाची वाक्य इंग्रजीमध्ये लिहू शकतात, कोणत्याही काळाची वाक्य इंग्रजीमध्ये बोलू शकतात, कोणत्याही काळाची वाक्य इंग्रजीमध्ये वाचू शकतात. आलं लक्षात? आता बघा, खाली काही वाक्य दिलेली आहेत, खालील वाक्य इंग्रजीत करा. म्हणजे वाक्य दिलेली आहे मराठीत पण ती आपल्याला इंग्रजीत करायची आहेत. मग इंग्रजीत कोणती करायची आहेत? इंग्रजीत आपल्याला सिंपल पास्टमध्ये करायची आहेत. मग दिलेली मराठी वाक्य जी आहेत का, लक्षात घ्या बरं का, दिलेली मराठी वाक्य जी आहेत का ती साध्या भूतकाळाचीच आहेत, पण आपण ती इंग्रजीमध्ये आपल्याला करायची आहेत. बघा, ती शाळेत गेली हे वाक्य कसं येईल हो सूत्रानुसार? She went to the school किंवा she went to school. ती शाळेत गेली. मी काय सांगितलं तुम्हाला? मराठी वाक्यरचनामध्ये ल, ला, ली, ले, लो. बघा मग या पहिल्या वाक्यात काय आहे शेवटी? काय आहे? गेली, ली, ली आला आहे की नाही? मग ती शाळेत गेली. मग तुम्हाला जर विचारलं कोणी ती शाळेत गेली हे वाक्य मराठी व्याकरणामध्ये कोणत्या काळाचं आहे हो, तर जास्त आपल्याला टेन्शन घेण्याची गरज नाही, ताण घेण्याच्या गरज नाही. तुम्ही ली म्हणू शकता, ली बघा आणि सांगू शकतात हे साध्या भूतकाळाचे वाक्य. ती शाळेत गेली, She went school. दुसरं पत दुसरं आहे बघा वाक्य, त्याने पत्र लिहिले, She wrote a letter. She wrote a letter. लिहिले बघा, ले आला आहे की नाही? आम्ही क्रिकेट खेळलो, लो आला आहे की नाही बघा, लो. तर we played cricket, we played cricket. माझी आई बाजारात गेली, My mother went to the market. My mother went to the market. बघा प्रत्येक मराठी वाक्यरचनेच्या शेवटी ली, ले, लो, ली है ना, मी आंबा खाल्ला. आता इथं जरी ला आहे, ल ला ला आहे, तरी तो ला कन्सिडर करा हा. मी आंबा खाल्ला. I ate mango. I ate mango इंग्रजीमध्ये. ते माझ्यासोबत आले. They came with me. They came with me. They came with me, right? सात नंबरचे वाक्य बघा. तिने मला मदत केली. She helped me. She helped me. त्याने इंग्रजी शिकवले. त्याने इंग्रजी शिकवले. He taught English. He taught English. ते यात्रेत गेले. They went to the fair. They went to the fair. मी चित्रपट पाहिला. I watch movie. I watch movie. Manisha शाळेत आली. Manisha came to school. Manisha came to school. ती इंग्रजी बोलली. She speak English. She spoke English, not speak हा. She spoke English. तर अशा पद्धतीने मराठीत जी काही एकूण बारा वाक्य दिलेली आहेत, ती बारा वाक्ये आपण इंग्रजीमध्ये सिंपल पास्टमध्ये कन्वर्ट केलेली आहेत. मग सिंपल पास्ट इंग्रजीच्या दृष्टीने जसं आपण S plus V two plus object plus R P S या वाक्यरचनेनुसार सिंपल पास्ट टेन्सची काही वाक्य वाचली इंग्रजीमध्ये, काही मराठीतली वाक्य आपण इंग्रजीत ट्रान्सलेट केली या सूत्राच्या मदतीने. पण जर आपल्याला मराठीत देखील साधा भूतकाळ जर ओळखायचा असेल तर ओळख बघा, इथं ब्रॅकेटमध्ये लिहिलं मी ओळख, पुन्हा सांगतोय मी, ज्या शब्दाच्या शेवटी ल, ला, ली, ले, लो ची भाषा असेल समजून घ्यायचं हे साध्या भूतकाळाचे वाक्य आहे. म्हणजे आपण इंग्लिश स्पोकनच्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून टेन्स संदर्भात विशेष बरं का मित्र हो, टेन्स संदर्भात विशेष आपण फक्त इंग्लिश स्पोकनने शिकत आहोत, तर मराठीतील काळ सुद्धा आपण क्लिअर करत आहोत. तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, आपण पण बघा, इतरांना दाखवा. इंग्रजी शिकूया, पुढची पिढी घडवूया आणि इंग्रजीची सर्वांची भीती घालूया. धन्यवाद. Thank you.